राखी पौर्णिमेनिमित्त जिल्ह्याभरातून आलेल्या लाडक्या बहिणींनी मंत्री संजय राठोड यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांना रक्षाबंधनानिमित्त राखी बांधण्यासाठी जिल्ह्यातील शेकडो लाडक्या बहिणींनी एकच गर्दी केली. स्थानिक बचत भवन बळीराजा चेतना अभियान सभागृहात शनिवारी दुपारी हा रक्षाबंधन कार्यक्रम पार पडला. यावेळी जिल्हाभरातून मोठ्या संख्येने आलेल्या भगिनींनी पालकमंत्री संजय राठोड यांना राखी बांधून ओवाळले. संजय राठोड हे गेल्या पंचवीस वर्षांपासून रक्षाबंधन कार्यक्रम साजरा करत आहेत. दरवर्षी शेकडो बहिणी त्यांना राखी बांधण्यासाठी आणि ओवाळणीसाठी जिल्हाभरातून येतात. आजही बचत भवन येथे शेकडो भगिनींनी राखी बांधण्यासाठी एकच गर्दी केली होती. या भगिनींनी राखी बांधल्यानंतर पालकमंत्री संजय राठोड यांनी साडी चोळी देऊन सर्व भगिनींना ओवाळणी दिली. या प्रसंगी शिवसेनेचे पश्चिम विदर्भ समन्वयक पराग पिंगळे, संपर्क प्रमुख हरिहर लिंगनवार, श्रीधर मोहोळ, जिल्हा प्रमुख गजानन डोमाळे, राजूदास जाधव, यशवंत पवार, महिला आघाडी संपर्क प्रमुख कालिंदा पवार, संघटिका वैशाली मासाळ आदीसह शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक व महिला आघाडी कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.